राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण समितीच्या माध्यमातून महिलांनी आपल्या पायावर उभे राहण्यासाठी पिंक रिक्षा या योजनेची सुरुवात केली आहे. नाशिक महानगरपालिकेकडून एकशे पन्नास नोंदणीकृत आणि प्रशिक्षण घेतलेल्या महिलांच्या हातात रिक्षाचे स्टेअरिंग देण्यात येणार असून नाशिक जिल्ह्यात पिंक रिक्षा योजनेच्या माध्यमातून सातशे महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. शासनाच्या वतीने आठ जिल्ह्यात ही योजना राबवण्याची मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमधील रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज देण्यात येणार असून कर्जदार महिलेला परमिट, वाहन चालक परवाना मिळाला की वाहन प्राप्तीच्या वेळेस अर्जदाराकडून वीस टक्के रक्कम निवड झालेल्या एजन्सीकडे सोपवण्यात येणार आहे.
योजनेबद्दल सांगा.
माझं नाव सुरेखा सुभाष गायकवाड. या योजनेबद्दल म्हणजे आम्ही फॉर्म भरले आणि पूर्ण कागदपत्र दिले. मी एक ट्रायल पण घेतलाय. अं, अजून काय बोलू?
काय वाटतं, या योजनेमुळे काय होईल असं वाटतं?
काय नाही, आमचं लेडीजचा व्यवसाय आम्ही करू आणि हा फायदा पण होईल आमचा, असं स्वतःच्या पायावर उभं राहू.
स्वतःच्या पायावर स्वतःच्या पायावर नमस्कार, मी पल्लवी गणेश श्रीमाळी, स- नाशिक महानगरपालिका समूह संघटिका, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत मी समूह संघटिका म्हणून काम बघते. त्या त्या अंतर्गत आपण महिलांसाठी पिंक रिक्षा हा उपक्रम शासनाने आणलेला आहे. त्या त्या उपक्रमाचा जास्तीत जास्त महिलांनी आर त्यांचा स्वतःचा आर्थिक स्तर वाढवण्यासाठी उपयोग करून घ्यावा व जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
यामिनी सुनील मोरे. आम्ही महापालिकेद्वारा पिंक रिक्षाची योजना राबवण्यात येते. त्याच्यामुळे महिलांना भरपूर फायदे होणार आहे. एक महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण आणि त्यांना स्वतःच्या स्वबळावर उभं राहण्यासाठी ह्या योजनेचा पूर्ण मोठा लाभ होणार आहे त्यांना. आणि जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन स्वतःसाठी एक चांगला एक प्लॅटफॉर्म त्यांना निर्माण करून दिला जातो आहे. या योजनांमध्ये त्यांना एक लाख दहा हजारची सबसिडी पण भेटतीये आणि एक इलेक्ट्रिक रिक्षा असल्यामुळे त्यांना खर्च खूप कमी येणार आहे. आणि त्याच्यानुसार स्कूलच्या महिला जे मुली वगैरे असतात त्या एक त्यांच्यासाठी वर्दीचं काम पण त्यांना भेटेल. एक स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहू शकतात. धन्यवाद.
किती महिलांनी नोंदणी केली याच्यामध्ये?
आपल्याकडे पन्नास एक महिलांची आतापर्यंत नोंदणी झाली आहे. काहींचे कागदपत्र बी अजून बाकी आहे, त्यामुळे ते फॉर्म पण आपल्याकडे लवकरात लवकर जमा होतील.